नामविस्तार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुष्पहार समिती शेवगाव या नामविस्तार दिनानिमित्त भेट देण्यासाठी किंवा अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ही माझी टीम आहे, आपण पाहू शकताय.
हॅलो.
मोठ्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
या ठिकाणी भीमा अनुयायाचा जनसमुदाय आपणास पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकताय या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जनसमुदाय उसळून आलेला आहे.